नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज दिवस दुसरा आहे, बाप्पा येऊन आज दुसरा दिवस आहे आणि आज आहे ऋषी. तर आज आपल्या घरामध्ये ऋषी आहे आणि इकडे बघता आपला बाप्पा तो विराजमान झाला आहे बघा. तर मित्रांनो, ऋषीसाठी आता आतमध्ये नैवेद्य बनवायचं चालू आहे, तर तुम्हाला घेऊन जा. बघा माझी भाची आली. नाव सांग तुझं.
ओजस्वी मृगराज वरकर.
ओजस्वी मृगराज बोरकर, बागेची मुलगी, मोठी. कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहेस. मग रत्नागिरीतून आलेस. ही मित्रांनो रत्नागिरीतून आले. बघा इकडे आपली काकी आहे.
आंघोळ झाली. कस्तुरीची आणि धनुची आहे.
काय करतेस?
करा म्हणा.
हो चालू आहे.
तयारी चालू.
दाखव कुठे आहे काय होईल.
आलू आलू शिजशी घातलेली.
हे बघा आलूची जशी घातलेलं आहे
अजून भात भाजी व्हायची.
आई. आणि इकडे मुंबईवरून आल्यात मेघावहिनी.
मेघावहिनी ही मोठी काकीचा.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय बाजारामध्ये. आज आहे रविवारचा बाजार. आज भरपूर गर्दी असणार बाजारामध्ये. काय सामान घ्यायचं आपल्याला?
आपल्याला फळं घ्यायची, भाजी घ्यायची.
फळं वगैरे घ्यायचे, फळं भाजी. चलो पहिलं काय रे. हाँ आइए, कहाँ से आ गए इतने आदमी?
पोहे हाट, लक्ष्मी हाट यापैकी कोणती एक.
बापरे, कुठं जायचं?
100 रुपया खरेदी करा, 100 रुपया खरेदी करा.
कुठं घ्यायचं आहे खाली?
आता इथं
इथे थांबू, दे दे बंद कर. बाजारात गेला तर दाखवत रे बाजार. बाजारात आलो आम्ही, आलोय घरी सर्व सामान घेऊन.
दोडका नको, पडवल दे फक्त. दोडका कापला नाही, पडवल दे आणि भेंड दे. आणि याची शेड आणली.
सुंदर शेंदुराची कंठी जयते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, गजाननाचे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव कोटी मोरेश्वरा वा तुगाल कोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय ऋषी पूजायला. संजना आणि गुड्डी आले मुंबईवरून
हा.
ऋषी पूजाला. आणि नदीला पाणी बघा केवढं आलंय, खदूळ पाणी आहे, खदूळ.
काही सगळा ह्या आला खजूर आलाय.
पाऊस पडलाय, आता ऊन आलंय. हो का सूर्य
मी एक व्हिडिओ बघितलेला इकडे.
काय
इकडे हा जो भाग आहे ना, इथे इथे ते तिकडे ना भरपूर सारे नाग होते.
हा
हा, तिकडे तो तिकडे त्या साईड.
कधी नाग होती.
अरे, रील्स मध्ये आलेला, मी सेव्ह पण करून ठेव. हा,
हे बघा मित्रांनो, नदीला आमच्या पाणी आलंय.
उद्या जाऊया.
पाऊस सकाळी सरीवरती येत असतो पाऊस. आणि ही राजूदादाची छोटी मुलगी धनु, धनश्री ऐकत
हाय.
आहे, कस्तुरी आणि वहिनी आल्या आहेत.
हाय. हा.
आता इथे आम्ही ऋषी पूजणार आहे ना. ही आपली काकी आहे,
कुठे आई, कुठे? शेण आणे.
रोहितची आई.
काय बघतोय ना स्नेक.
हो मस्त ऊन. काय आणायला चाललीस?
पाणी
पाणी आणि खडे,
खडे.
दगड,
दगड खडे खडे, दगड नको.
नीट जा.
खडे
चांगली डिझाईन काढशील ना?
डिझाईन का डिझाईन बसत नाही रे फटाफट.
मेहंदी लावलीस तुझ्या केसाला लावा.
मी पण नाही लावली.
काय
हा, असू दे, राहू दे, कोण नाही बोलत. दे पेटवते.
हे काय दगड म्हणजे देव.
मला उगाच चप्पल काढायला लावली.
का मला पेटली नसेल तुला सांगितलं.
हो.
ए शियान घंटी आण, शियान घंटी आण.
घंटी आण, घंटी आण.
तर सुरेखा इकडे पण ह्या साईडला.
हे काय विड्या ठेवायच्या असतात फक्त?
तुझी होऊन दे पूजा.
हा होय, विडे ठेवायचे असतात आणि
चिखलात काय उभा राहतोय, इथे राहा.
विडे दगड सात मांडायचे, विडे ठेवायचे, फुलं घालायची, हळद कुंकू घालायची, अगरबत्ती लावायची, पूजा करायची आणि हा निवेद दाखवायचा.
झालं.
ही तुझी हा
पाऊस पडला वरून आणि पाणी फुलाच्या वरून आणि नेमकं आम्ही कपडे
फुला घाल सुरेखा.
कधी लोला बरमोडा तुझा काय तो हाय तो.
अरे यार तो जातोय बघ, तो बघ.
ए
ए सुरेखा सावकाश. पण तिला भीतीच नाही कसली वाटत.
फुलं ठेवलीच नाही एक पण.
ते घाल त्यातला घे.
हे बघा मित्रांनो, ऋषीचा नैवेद्य आता बाप्पाला दाखवतो आम्ही.
मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.